नमस्कार मंडळी, आम्ही काल एका पार्कला आलो होतो. त्या पार्कच्या शेजारून ही नदी वाहते ना, तिचं नाव आहे सिडार नदी. ह्या सिटीला ह्या नदीमुळे सिडार फॉल असे नाव पडलेलं आहे. आम्ही ज्यावेळी अमेरिकेत आलो त्यावेळेस आम्हाला पूर्ण निसर्गमय हिरवीगार ग्रीनरी अशी अमेरिका दिसत होती. आता बघा, पूर्ण झाडाचे पाने गळलेली आहेत, पूर्ण ओसाड पडलेली आहे. आता स्प्रिंग सीझन संपून आता विंटर सीझनला सुरुवात होत आहे, त्यामुळे हे पाने गळून ओसाड पडलेली आहे. अमेरिका वाळवंटासारखी झालेली आहे पूर्ण. बघा, एकही झाडाला पान नाही, गळून गेलेले आहे, सुकलेली आहे. काही काही झाडांची पानं झाडावरती सुकलेली आहेत, ते आता थोड्या दिवसातच पडून जातील. हे बघा किती हवा सुटलेली आहे, त्यामुळे आता थंडीला सुरुवात झाली आहे. खूपच थंडी वाजते आता. तुमच्याकडे थंडीला सुरुवात झाली का? मला नक्की कमेंट करून सांगा. ही बघा किती हवा आहे. हे पाने पूर्ण सुकून पडलेले आहे, कसा कुरकुर आवाज येतोय. आता थोड्या दिवसात इथे सगळा बर्फ साठेल. हे बघा, तुम्हाला झाडाखाली हे भुस्सा दिसतोय. हा भुस्सा कशासाठी टाकलेला आहे? कारण झाडांच्या मुळा सुरक्षित राहण्यासाठी. इथे खूपच विंट हवा असते आणि चार महिने बर्फ असतो, त्यामुळे झाडांची झाडे सुरक्षित राहण्यासाठी प्रत्येक झाडाखाली तुम्हाला असा लाकडाचा भुस्सा दिसेल. हे बघा, प्रत्येक झाडाखाली अशी लाकडांचा भुस्सा टाकलेला आहे. कसं आहे वातावरण अमेरिकेतलं? आवडलं असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा. Thank you.